माजी उद्योग संचालकाकडून तीस लाख उकळण्यात आले. सिडको पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालाय. सायबर भामट्यांनी गंडा घातलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा डिजिटल अरेस्ट करत सायबर भामट्यांनी सेवानिवृत्त अतिरिक्त उद्योग संचालकाकडून तब्बल तीस लाख रुपये उकळत गंडा घातलाय. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यामध्ये चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून विश्वनाथ लक्ष्मणराव राजळे असं फसवणूक झालेल्या सेवानिवृत्त अधिकाऱ्याचं नाव आहे. राजळे यांना अज्ञात क्रमांकावरून फोन आला आणि यावेळी ह्या भामट्यांनी त्यांना सांगितलं की तुमच्या नावानं तैवान येथून एक पार्सल आलेलं आहे. ड्रग्ज आढळल्यानं ते मुंबई येथील कस्टम विभागाकडून रोख राखून ठेवण्यात आलेलं आहे. तुमचं आधार कार्ड देशविघातक कार्यासाठी वापरलं जातं आणि तुमची यातील सहभागाची चौकशी सुरू आहे. या कालावधीमध्ये तुम्ही अन्य कुठले व्यवहार करू नयेत, यासाठी तुमच्या एफ डी एची रक्कम ऑनलाईन पोर्टलवरती अपलोड करावी लागेल अशी थाप या भामट्यांनी मारली आणि तीस लाख चाळीस हजार रुपयांची रक्कम या सायबर भामट्यांनी त्यांच्या खात्यामध्ये वळवलेली आहे आणि उद्योग संचालकाकडून तीस लाख रुपये ह्या भामट्यांनी उकळलेले आहेत.